पावसाळी अधिवेशन जे आहे ते आगीचं रूप घेताना आपल्याला पाहायला मिळतंय. आज सोमवार या आठवड्यातला अधिवेशनाचा पहिला दिवस आणि विधान परिषदेचं जे अधिवेशन आहे, सभागृह जे आहे ते सकाळपासून वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहे. अनेक गोष्टी सकाळपासून घडलेल्या आहेत आणि हे विधान परिषदेचं सभागृह जे आहे फार शिवीगाळीपर्यंत येऊन थांबलं, शिवीगाळीपर्यंत येऊन थांबलं. शिवीगाळी आज परिषदेमध्ये पाहायला मिळाली. तुम्ही तिथं सकाळपासून उपस्थित होता. आमची इच्छा आणि तुमचं व्यक्तिमत्व जे आहे ते स्पष्ट बोलणारं व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. काय काय झालं आज सभागृहामध्ये?
सभागृहामध्ये साधारणपणे राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चेचं सत्र होतं. लंच ब्रेक नंतर माननीय सभापतींनी चर्चा घ्यायला सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर एकदम राहुल गांधीजींचा विषय आला हिंदुत्वाचा, आणि हिंदुत्वाचा विषय आल्यानंतर फक्त विरोधी पक्षनेत्यांनी इतकं म्हटलं की हा विषय या सभागृहाचा होऊ शकतो का? त्यावर सत्ताधारी एकदम पेटून उठले आणि पेटून उठून त्यांनी त्यांच्याकडे बोट दाखवलं. त्यांनी यांच्याकडे बोट दाखवल्यामुळं यांच्यातलाही शिवसैनिक जागा झाला आणि यांनी यांना शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला. शिवी मी ऐकली नाही, पण शिवीगाळ करण्याचा प्रयत्न सभागृहात झाला हे मात्र ऐकलं.
शिवीगाळ करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तुम्ही शिवी ऐकलं नाही असं म्हणताय. अमोल दादा, तुम्ही त्या सभागृहात होता आणि त्यावेळेस सभागृहाचं कामकाज मी देखील वरनं गॅलरीतनं बाल्कनीतनं पाहत होतो. तुम्हीच देखील मला पाहिले, मी देखील तुम्हाला पाहिले. तुम्ही स्पष्ट बोलणारे वक्ते आहात याचा उल्लेख मी आधीच केलेला आहे, त्यामुळे तुम्ही स्पष्ट बोलावं असं माझी विनंती आहे तुम्हाला. शिवीगाळ सभागृहामध्ये झालेली आहे की नाही?
मी स्पष्ट बोलणार आहे, कोणाची भीड मुरवत मी बाळगत नाही. आणि वस्तुस्थिती हीच आहे की प्रसाद लाड यांनी त्यांच्याकडे बोट दाखवल्यानंतर त्यांच्यातला शिवसैनिक जागी झाला आणि त्यांच्या तोंडून काही शब्द निघाले, पण ते शब्द मी ऐकलेले नाहीत. मात्र शब्द निघाले का चुकीचे तर हे बरोबर आहे. आणि विरोधी पक्षनेता हे पद संविधानिक असतं, त्यामुळे त्या पदाला न शोभणारं ते वाक्य होतं, हे तेवढं मात्र खरं.
अमोल दादा जे आहे, amol mitkari हे सावध भूमिका घेतात. ते शब्द मी ऐकले नाहीयेत, मात्र शिवी म्हणजे शब्द आया बहिणीवरनच होते, ते असंवैधानिक शब्द आहे, त्यामुळे आपण चॅनलच्या समोर कॅमेऱ्याच्या समोर ते वापरू शकत नाही.
सावध नाही. बरं, काय शब्द होते सांगा. मी कोणाला घाबरायचं काही कारण नाही, ना सत्ताधाऱ्यांना ना विरोधकांना. पण मी माझ्या कारणी ते ऐकलं नाही, पण त्यांनी शिवीगाळ. बरं, मी उठलो का? नाही उठलो. वेलमध्ये प्रसाद लाड उतरले होते, मी पण तिथे गेलो नाही, कारण नेमकं काय घडलं हे मला माहीत नव्हतं. दुसरीकडे त्यांचा जो रागाचा पारा आहे विरोधी पक्षनेत्यांचा, तो चढला होता. मात्र त्यांनी जे शिवीगाळ केली असं ते म्हणतायत, ते मी शिवी ऐकली नाही. आणि ऐकली असती ना तर मी सांगितलं असतं की त्यांनी आई बहिणीवर शिवीगाळ केली किंवा वडिलांवर शिवीगाळ.
ठीक आहे, तुम्ही शिवीगाळ ऐकले नाही, मात्र असंवैधानिक शब्द सभागृहामध्ये वापरले गेले हे तुम्हाला मान्य आहे?
होय होय.
शेवटी मान्य केलं की असंवैधानिक शब्द जे आहेत ते सभागृहात वापरले गेले. सकाळी जे आहे आशिष शेलार यांच्यावरून सभागृह तापलेलं दिसलं. त्यावेळेस देखील विधान परिषदेच्या ज्या सभापती आहेत त्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी झाली आणि सभात्याग विरोधकांनी केला.
खरं तर यात विरोधकांची चूक आहे.
कारण आदरणीय पवार साहेब असताना ज्यावेळेस भारत मॅच जिंकलं होतं त्यावेळेस त्यांचा अभिनंदनाचा ठराव घेतला होता आणि 2020चा मुकाबला जर दक्षिण आफ्रिकेसोबत आपला देश जिंकला असेल आणि हे जर त्याचे कोषाध्यक्ष असतील आशिष शेलार साहेब BCCIचे, तर त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडायला काही अडचण नव्हती. तो ठराव अभिनंदनाचा मांडायला पाहिजे होता, तो ठराव घ्यायला पाहिजे होता. मात्र दुर्दैवानं विरोधकांनी त्याचं राजकारण केलं आणि सभागृहातून सभात्याग केला. हे मात्र या बाबतीत मी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त करतो.
मात्र सभापती जे आहे ते एकतर्फी निर्णय देतात, विरोधी पक्षाला बोलून देत नाही, असे आरोप विरोधी पक्षाने केले आणि मग सभात्याग केलेला आहे.
नाही, विरोधी पक्षाचा शेवटी आरोप करणं कामच असतं, पण मी जेवढा अभ्यास सन्माननीय सभापती महोदयांचा केलाय ते सर्वांनाच त्या ठिकाणी संधी देत असतात आणि जिथं काय आम्हाला खंत वाटते ते आम्ही स्वतः जाऊन त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटतो. त्याच्यामुळे सभापतींनी अन्याय केला असं म्हणता येणार नाही.
हिंदुत्वावरनं हा सगळा विषय जो आहे तो निघाला आणि शिवीगाळपर्यंत हा विषय गेला. तुम्ही सभागृहात उपस्थित होते, मध्यंतरीच्या काळामध्ये आपण विरोधी पक्षाच्या काही नेत्यांशी बोलण्यासाठी त्या बाजूला गेले, त्यावेळेस प्रसाद लाड यांनी आपला आवाज दिला की तुम्ही त्या बाजूला काय करता, तुम्ही या बाजूचे आहेत, तुम्ही इकडे या. आणि ही सगळी चर्चा चालू असताना सुरुवातीला तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत होतात, नंतरच्या काळात आता तुम्ही eknath शिंदेच्या सोबत इकडच्या मंत्रिमंडळा इकडच्या सरकारमध्ये आहात. दोन्ही बाजूंचं तुम्ही जे आहे ते कामकाज पाहिलेलं आहे. काय वाटतंय, हिंदुत्व नेमकं आता खरं कोणाचं आणि खोटं कोणाचं?
मी माझी शिवशाहू फुले आंबेडकरांची चळवळ मरून जाईल पण सोडणार नाही. माझं हिंदुत्व हे कोणा धर्माचा विरोध करणारं हिंदुत्व नाही. ते हिंदुत्व कदाचित शिवसेनेचं हिंदुत्व बाळासाहेब ठाकरेंना मानणार आहे, पण माझं हिंदुत्व प्रबोधनकार ठाकरेंचं आहे. म्हणजे तुकाराम महाराजांच्या शब्दात कोण्याही जीवाचा न गळो मत्सर हे जे तुकोबांनी सांगितलं ते माझं हिंदुत्व आहे. भिडे गुरुजींनी हातात तलवारी द्याव्या हे माझं हिंदुत्व नाही. त्याच्यामुळे त्यांनी त्रिशूल आणि राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्यावर जे काही केलं, मग आता एक प्रश्न माझा असा आहे, वरिष्ठ सभागृहातले एक सन्माननीय सदस्य ज्यांनी गुढीपाडव्याच्या पहिल्या दिवशी आपल्या घरी एक श्वान आणला आणि त्या श्वानाचं नाव शंभू ठेवलं, हे हिंदुत्वाची, जर तुम्ही संभाजी महाराजांना हिंदुत्वाचं प्रतीक म्हणता, त्यांना धर्मवीर म्हणता, म्हणजे हिंदुत्ववादी लोक, तर आपल्या श्वानाचं नाव एखादा सन्माननीय सदस्य जर शंभू ठेवत असेल, हा अपमान नाही आहे, हा अपमान आहे, त्याबद्दल आम्ही बोललो. त्याच्यामुळे आम्ही आमची भूमिका सोडलेली नाही. माझं हिंदुत्व हे सर्व धर्म समभाव जपणारं आहे. मी पण हिंदू आहे, मी डोक्याला टिळा लावतो, मी अभंग हरिपाठ गातो, मी वारीमध्ये जातो. कोणी स्पेशल प्रमाणपत्र मला द्यावं इतका मी छोटा नाही आहे. माझं हिंदुत्व हे सेक्युलर हिंदुत्व आहे.
मात्र राहुल गांधींचं आज संसदेतल्या ज्या काही गोष्टी आहेत, भाषण आहे, महादेवाचं फोटो दाखवणं आहे, त्रिशूळाबद्दलचं बोलणं आहे, या सगळ्याकडे amol mitkari कसं बघता?
मला असं वाटतं ते भारताचे आणि Maharashtra चे विषय होऊ शकत नाही. त्रिशूळ, हिंदुत्व किंवा मुस्लिम धर्मातला अतिरेक किंवा ख्रिश्चन धर्मातला अतिरेक याला मी प्राधान्य देत नाही. मी प्राधान्य देतो भारतीय संविधानाला. या भारताच्या संविधानाने प्रत्येकाला धर्माचे, श्रद्धेचे आणि उपासनेचे अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामुळे भारतीय संविधानाची उद्देशिका जगण्याचा amol mitkari प्रयत्न करतो आणि कुठल्याही धर्माचा विरोध होणार नाही, कुठल्याही धर्माला द्वेषातून पाहिलं जाणार नाही, हीच या भारताची भूमिका आहे. म्हणून हिंदुस्थान म्हणून या भारताचा किती उल्लेख या लोकांनी केला तरी या भारताचं नाव हे इंडिया म्हणजे भारत हेच नाव आहे. याच्यावर मी पूर्वी कायम होतो आणि आताही त्या विषयावर कायम.
आपण भारतीय जनता पक्षासोबत आणि शिवसेनेसोबत म्हणजे eknath shindeंच्या शिवसेनेमध्ये कट्टर हिंदुत्वाच्या शिवसेनेसोबत आहात आणि आपली जी भूमिका आहे ती सेक्युलरिझमच्या बाजूने आहे, थोडीशी प्रबोधनकार ठाकरेंच्या बाजूने आहे असं तुम्ही सांगता, तुम्ही त्यांचे विचार मानता. हे सगळं जे प्रकरण आहे ते प्रकरण चालू असताना आता अंबादास दानवे जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांना त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जी काय असणार?
नाही, महायुतीचा घटक पक्ष म्हणून महायुतीच्या संदर्भातल्या ज्या मागण्या असतील त्यांना सहकार्य करणं, समर्थन देणं हे mahayuti म्हणून माझं कर्तव्य आहे आणि त्याच्यामुळे जर ते तसा ठराव घेत असतील तर त्याला माझा पाठिंबा असेल, कारण हा महायुतीचा धर्म आहे.
मात्र तुम्ही तर शब्दच ऐकले नाही, मग तुम्ही कसं काय ठरावाला समर्थन देणार?
महायुतीने जर सांगितलं, आता महायुतीत तीन घटक पक्ष आहेत, शिंदे साहेबाची शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आता तिघांनी जर मजबूतीने एकत्र गेलं पाहिजे तर तिघांनी एका भूमिकेवर ठाम असलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी वेगळी भूमिका मांडून माझ्या पक्षाच्या प्रोटोकॉलला मी तिलांजली देऊ शकत नाही. मी शिवी ऐकली नाही हे खरं आहे, मात्र महायुतीमध्ये जर काही निर्णय होत असेल तर त्या निर्णयाला पाठिंबा देणं हा माझा महायुतीचा धर्म सांगतो.
शेवटचा प्रश्न, समजा उद्या सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षामध्ये आता आपण शिवी ऐकली नाही म्हणून जर का संगनमत घडवून आणण्याची वेळ आली तर तुम्ही पुढाकार घेणार का?
नाही, असं आहे की जर मी लोकशाही मानतो तर मला असं वाटतं की सर्वांनी एका गुन्ह्या गोविंदांना नांदलं पाहिजे. तसंही तुम्ही सभागृहाच्या वरच्या लॉबीमध्ये बसलेले असता, गॅलरीमध्ये सर्व भांडतात आणि ज्यावेळेस सभागृह तहकूब होतो त्यावेळेस सर्वच एकत्र येतात. त्याच्यामुळे या खेळीमेळीच्या वातावरणातच यशवंतराव चव्हाण साहेबांचा जो पुरोगामी विचार आहे तोच Maharashtra त गेला पाहिजे, कारण राजकारणात कोणी कोणाचा परमनंट शत्रू नसतो आणि परमनंट मित्र नसतो.
तर आपण पाहिलं amol mitkari जे आहेत ते आपल्याशी बोलत होते. मी सभागृहामध्ये शिवी ऐकले नाही, मात्र अपशब्दांचा वापर झाला आहे असं amol mitkari यांनी ठामपणे सांगितलं आहे. मॅक्स Maharashtraसाठी मी सागर अलकुंटे, विधान भवन.